राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून बाजारभावामध्ये मोठा बदल दिसून आला. सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपयांचा भाव मिळतोय. कांद्याची निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. सोबतच कांद्याला सरासरी 900 ते 1300 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही सध्या वाढलेली असून लासलगाव बाजार समिती असेल, निफाड असेल, येवला बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, पुणे असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी चंद्रपूर. आवक झालेली बघा 450 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1750 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 7933 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती जी आहे ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 310 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 450 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सातारा. खूप कमी आवक झाली आहे तर 10 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सातारा बाजार समितीमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पारनेर. आवक झाली बघा 5076 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 14,400 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1951 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 1481 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 1100 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला या ठिकाणी 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 8289 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी 1000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल.